मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर यात्रोत्सव समिती अध्यक्षपदी प्रकाशदादा निगळ, तर पारंपरिक 12 गाड्या ओढण्याचा मान कैलास मधुकर निगळ यांना. सुमारे 130 वर्षांची परंपरा असलेल्या सातपूर गावातील भवानी मातेची यात्रा सालाबादप्रमाणे मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी यात्रोत्सव समितीची बैठक काल संपन्न झाली. या बैठकीमध्ये यात्रोत्सव समितीच्या अध्यक्षपदी प्रकाशदादा निगळ यांची निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी शिवाजी बंधुरे, तानाजी निगळ, उपाध्यक्षपदी सुनील मौले, खजिनदारपदी मंगेश निगळ यांची निवड करण्यात आली. व्यवस्थापन समितीमध्ये श्री समाधान देवरे, दिनेश निगळ, सुनील निगळ, सोपान बंदावणे, सचिन बंदावणे, कृष्णा घाटोळ, अमर काळे, राहुल काळे, संतोष पवार, अमोल आहेर, विजय आहिरे, अनिल जाधव, अक्षय पुरणे यांचा समावेश आहे. 12 गाड्या ओढण्याचा मान यावर्षी कैलास मधुकर निगळ यांना देण्यात आला आहे. यात्रेविषयीची माहिती श्री गोकुळ निगळ आणि पत्रकार लक्ष्मण घाटोळ यांनी दिली. बैठकीस शांताराम निगळ, गोकुळ निगळ, अनिल मौले, शिवाजी मटाले, विष्णू निगळ, प्रकाश निगळ, संजय निगळ, सागर निगळ, विलास निगळ, अरुण बंदावणे, संतोष निगळ, मयूर निगळ आणि नवनिर्वाचित कार्यकारिणी आणि व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.